आम्ही नेपाळ पशुपतीनाथ यात्रेवर आहोत आणि आज काठमांडूमध्ये आम्ही आहोत. काठमांडूमध्ये आज आम्ही स्वयंभूनाथ मंदिरामध्ये आहोत. येथे भगवान गौतम बुद्धाची एक मोठी मूर्ती आहे. खूप भव्य दिव्य मोठा परिसर आहे. आम्ही विठ्ठल परिवारातील सर्व यात्रेकरू या काठमांडू शहराचं अवलोकन करण्यासाठी आलेलो आहोत. बघा किती मोठी मूर्ती आमच्या मागे दिसते आहे. एक स्वयंभूनाथ मंदिर म्हणून याची खूप मोठी ओळख सुद्धा आहे. काठमांडू शहराचा अवलोकन करता करता आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
आपल्या विठ्ठलानं माणूस तिथं पाठवून दिला. लयच माणूस पाठवला जोरात. इथे तर लय जोरात झाले ना.
खूप मोठा ह्या स्वयंभू मंदिराचा परिसर आहे. हे बघा इथे, हे फिरवा, हे फिरवत चला. आम्हाला याची महती तर फार माहिती नाही, परंतु एक मंत्रजाप करणे या पद्धतीने या ठिकाणी अशा प्रकारे ही परिक्रमा या स्वयंभू मूर्तीला केली जाते. काहीतरी मंत्र त्या ठिकाणी असतो. खूप मोठी वास्तू आणि खूप मोठं मंदिर या ठिकाणी आहे. खूप मोठा परिसर आहे. इथून तिकडून इकडून येत जा ना मागं जवळ, बिलकुल पाठीमागूनच यायचं लवकर. नेपाळ मध्ये हे काठमांडू राजधानी आहे आणि खूप प्रशस्त आणि प्रचंड अशा प्रकारे या ठिकाणी पर्यटक येतात आणि त्या पर्यटकांच्या द्वारे भ्रमंती सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात होत असते. खूप मोठी ही मूर्ती भगवान गौतम बुद्धांची या ठिकाणी आहे. आपण आमच्या मागे पाहू शकता. काठमांडूला पाहण्यासाठी जवळजवळ 8 दिवस लागतात, पण आमच्याकडे आता तेवढा वेळ उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आम्ही आता पुढील प्रवासाकरता जाणार आहोत. स्वच्छ आणि सुंदर अशा प्रकारचं हे काठमांडू शहर आहे. नेपाळची ही राजधानी आहे. भूभाग काही काही भागामध्येच तो भूभाग असा समांतर आहे, नाही तर मग हिली एरिया जिकडे तिकडे आहे. बौद्ध भिक्खूंची संख्या सुद्धा इथे भरपूर आहे. भगवान गौतम बुद्धांची ही जन्मभूमी आहे, म्हणून शांत आहे आणि भगवान गौतम बुद्धांचा त्यांना आशीर्वाद आहे असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत आणि त्यांच्या या भूमीमध्ये आम्ही भ्रमंती करतो आहोत. खूप सुंदर अशा प्रकारच्या वास्तू ह्या काठमांडू शहरामध्ये आहेत. बघा किती प्रचंड मोठं मार्केटही आहे, खूप या ठिकाणी ही आहेत. स्वयंभूनाथ मंदिराचं अवलोकन करत असताना खूप मोठी मार्केट सुद्धा आजूबाजूला या ठिकाणी लागते.
आउनुहोला, सबैजनाले सहयोग गरिदिनु होला, सेवा नै गर्छौँ।
बघा आमच्या मागे काठमांडू शहराचा नजारा, खूप उंच उंच टेकड्या आहेत आणि आजूबाजूला सर्व बिल्डिंगा आणि शहर वसलेलं आहे. आम्ही या ठिकाणी पुन्हा स्वयंभूच्या दुसऱ्या मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत. एक दुसरं सुंदर स्वयंभू मंदिर आहे. या ठिकाणी संपूर्ण स्वयंभू मंदिराचं अवलोकन आम्ही केलेलं आहे. खूप मोठा परिसर आहे, फिरू फिरू कंटाळाही भरपूर येतो. जेवढं पाहणं होईल तेवढं आम्ही पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्ही आता या ठिकाणी स्वयंभू दर्शनाची यात्रा या ठिकाणी बंद करतो.